हॅलो, नमस्कार. उद्या महाशिवरात्री आहे, तर त्यानिमित्ताने महाशिवरात्री विशेष खास sabudana aloo paratha recipe. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक वाटी साबुदाणा घेतला आहे. त्याला मध्यम आचेवर एक पाच ते सात मिनिट भाजून घेणार आहे. साबुदाण्याला भाजल्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. ही रेसिपी मी ट्राय करून पाहिली आणि ती खूप छान जमली, म्हणून मला वाटले की मी ती तुमच्यासोबतही शेअर करते. साबुदाणा वाटून झाला आहे आणि त्याचं बारीक असं पीठ मिक्सरमधनं काढून घेतलं आहे. यातलं थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवते आहे, कारण ते पराठ्यासाठी लागणार आहे. पराठ्यासाठी लागणारे साहित्य: चार ते पाच हिरव्या मिरच्या, छोटे छोटे तीन ते चार आल्याचे तुकडे, हे दोन्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. तीन छोटे रताळू आणि दोन आलू उकडून घेतले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. रताळू ऑप्शनल आहे, नसतील तर तुम्ही नाही घेतले तरी चालेल. आलू आणि रताळू बारीक करून त्याला साबुदाण्याच्या पिठात घातले आहे आणि कोथिंबीरही घातली आहे. त्यात आता वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली आहे आणि दोन चम्मच शेंदी मीठ घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जसं आपण पीठ लावतो तसं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पीठ लावून झालेलं आहे. आता यामध्ये एक चम्मच शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झालं आहे आणि एकीकडे मी तवाही गरम ठेवला आहे. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून पराठा लाटून घेणार आहे. पराठा चिटकू नये म्हणून त्याला खालून आणि वरतून साबुदाण्याचं पीठ लावलं आहे थोडंसं. पराठा लाटून झाला आहे. आता त्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट एका बाजूने भाजल्यावर उलथन्याच्या साहाय्याने पलटून त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुपामुळे पराठ्याची चव आणखीन वाढेल. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता. दुसऱ्या बाजूनेही दोन ते तीन मिनिट भाजल्यावर त्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने तूप लावून त्याला भाजून घ्यायचं आहे.
दोन्ही बाजूने पराठा छान भाजला गेला आहे. आता याच्यासाठी लागणारी चटणी मी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलं आहे अर्ध वाटी ओलं खोबरं, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. कारण चटणी बनवण्यासाठी खोबरं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्ध वाटी खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घालून मी बारीक वाटून घेणार आहे. ते वाटून झाल्यावर त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ आणि आठ ते दहा चम्मच दही घालून परत एकदा बारीक वाटून घेणार आहे. पराठ्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार आहे. तर उद्या महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगा.